महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय श्री अमित साहेब ठाकरे यांचा. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
काय कारवाई
असं आहे की काल एका आठ वर्षाची मुलगी आपल्या मैत्रिणीसोबत आणि बहिणीसोबत खेळत असताना तिकडे एक तबेला चालव चालवतो यादव नामक, आणि ती मुलगी पण यादव आहे, लहान मुलगी. तर काही कारणास्तव त्या मुलींनी मुलीला तो काहीतरी छेडत होता या चुकीच्या पद्धतीने बोलत होता. त्याच्यानंतर मुली मुलीने सांगितलं, तुम अंकल ऐसा क्यों बोलते हो? त्याच्यानंतर त्या माणसाने, तर यादव जो होता त्याने डायरेक्ट त्याच्या हातात जो शेणाचा काय पावडा होता तो उचलून त्या मुलीच्या तोंडावरती मारला. तिचं होठ फाटून तिला सहा टाके पडले. ही काल दुपारी घटना घडली ती साडेतीन वाजता. रात्री साडे अकरा वाजेपर्यंत एफ आय आर काय झाला नव्हता. त्यामुळे रात्री साडे अकराला मला फोन आलेला. मी त्यांच्यानं फोन केल्यानंतर एफ आय आर घेतला आणि त्याला अटक केलं असं सांगितलं होतं. परंतु सकाळी माहीत पडलं त्याला सोडलेलं आहे पण त्याला अटकही झालेली नाहीये. आणि एफ आय आरमध्ये पण जो कायदेशीर एफ आय आर झाला पाहिजे होता, कारण एका मुलीच्या चेहऱ्यावरती सहा टाके पडल्यानंतर तो एकशे अठरा पार्ट टू म्हणजे पूर्वीच आपण तीनशे सव्वीस बोलू अशा पद्धतीने घेतलं पाहिजे, पण ते तीनशे चोवीस सारखं एकशे अठरा पार्ट वन मध्ये घेतलेला, त्याच्या सेव्हन्टी फाय पण कलम, त्या अनुषंगाने कलम पण चुकीच्या पद्धतीने लावलेले आणि त्याला अटकही केलेलं. आता आम्ही आल्यानंतर त्याचं माहिती पडलं मनसेवाले या ठिकाणी येत आहेत, तसंच त्याच्या अगोदरच आरोपीला अटक केलेला आहे त्यांनी. आणि आता सिनियर साहेब भेटले, बोललं कालचा प्रकार रात्रीचा आम्हाला काय पाहिजे, आता तुम्ही सांगितलं कळलं आहे. आम्ही ते कलम हे एकशे अठरा पार्ट टू लावत लावत आहे आणि त्या आरोपीला पण अटक करून कायदेशीर जे काय आहे ते आम्ही कारवाई करत आहोत.
पोलिसांसोबत आता चर्चा काय झाली आपल्या आतमध्ये आणि आपली मागणी काय?
हे तर माझी मागणी हीच होती की आरोपीला अटक झालं पाहिजे, त्याला गंभीर स्वरूपाचे त्यांनी जो गुन्हा केला त्याबद्दल त्याला कायदेशीर जी क-, कडक शिक्षा होईल त्याची झाली पाहिजे. आणि जे कलम आहेत एकशे अठरा पार्ट वन म्हणजे तीनशे चोवीस आपण पहिले ते न लावता एकशे अठरा पार्ट टू तीनशे सव्वीस तो कलम लावण्यात यावा, कारण ते गंभीर स्वरूपाचं त्याच्या चेहऱ्यावरती मुलीचा सहा टक्के पडले, त्यामुळे तो क-, कलम लागला पाहिजे आणि ते आता ते लावत आहेत कलम आणि त्याला अटक करून त्या पद्धतीने कारवाई करावी.
पीडितेंना देखील असं धमकी देखील देण्यात आली, रेप केसमध्ये अडकवण्याची धमकी देखील आहे.
हो, असं आता ते त्या बाई, एका बाईने, त्या मुलीच्या आईने आता सांगितलं की, अ, सकाळी त्या जो आरोपी आहे त्याचे काका दोन आहेत, बलराम यादव आणि अन्य कोण आहे त्यांनी, पप्पू यादव, त्यांनी त्या मुलीच्या आई, अ, कुणाला फोन कॉल करून केला सांगितलं, जर तुम्ही आता गप्प बसला नाही, एफ आय आर मागे घेतली नाही तर आम्ही तुमच्या त्या मुलीच्या वडिलांवर एफ असा आरोप हे करू, अशा पद्धतीचे काहीतरी यांनी सांगितलेलं आहे.
सर, हे चुकायचं आहे.
ठीक आहे, असं.